हॅलो, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. आज आहे दोन हजार तेवीसमधील शेवटची sankashthi chaturthi आणि रिसेंटलीच मी माझ्या घरामध्ये बाप्पाला स्थापन केलं आहे आणि संकष्टी चतुर्थीची म्हणजे देवपूजा कशी असते हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. याबरोबरच अजून बरंच काही आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघत राहा. जे रेग्युलर माझे व्हिडिओ पाहतात त्यांना माहिती आहे की मी नुकतंच माझ्या घरामध्ये गणेशाची स्थापना केली आहे आणि आजच्या दिवशी चतुर्थी दिवशी मी काय करते की सगळे देव व्यवस्थितपणे पितांबरीने स्वच्छ घासून घेते. पूजेसाठी जी गरजेची भांडी आहेत तेवढीच मी आज इकडे घासली आहेत आणि ही जी पानं दिसते तुम्हाला तर ती चाफ्याची पानं आहेत जी मी कलशामध्ये यूज करणार आहे. तर मी लहानपणापासून बघत आली आहे की माझी आई मंदिरामध्ये नेहमी कलश ठेवते. काहींच्या घरी ठेवला जातो रेग्युलर बेसिसवरती आणि काहींच्या घरी नाही ठेवला जात. तर मला छान वाटतं कलश ठेवायला. इथे बघू शकता तुम्ही विठ्ठल रुक्मिणी, स्वामी समर्थ महाराज, गणेशाला प्रिय असणाऱ्या दुर्वा. तर या दुर्वांचा खास संकष्टी चतुर्थीसाठी हार बनवणं सुरू आहे आणि यामध्ये माझा मुलगा मला मदत करतो आहे. जसवंदाचं फूल मी शोधलं पण मला ते नाही मिळालं. गावाला बरं असतं, अगदी इझिली कुठेही मिळून जातं ते. तर अकरा अकरा दुर्वा घेऊन त्याचे अकरा बंच करून एक माळ बनवायची होती, बट नऊच बंच झाले. तर इथे बघू शकता छान अशी ही माळ बनली आहे. तर मला तुम्हाला एक गंमत सांगायची आहे. इकडे गंमत म्हणण्यापेक्षा माझ्याबद्दलची एक माहिती आहे की मी हल्ली हल्ली अशी ही देवपूजा वगैरे करायला लागली आहे आणि गणेशाला घेऊन आली तेव्हापासून चतुर्थी दिवशी अशी मी सागर संगीत देवपूजा करते. पण या अगोदर माझ्याकडून खूप काही देवाची सेवा किंवा देवपूजा होत नव्हती. आठवड्यातून एकदा जेव्हा देव मी घासायला काढते तेव्हा छानपैकी असं मंदिरसुद्धा सगळीकडून अगदी स्वच्छ करून घेते. यामधल्या स्टेप्स मी बाजूला काढल्या आहेत आणि त्यानंतर जे किचन ओटा यूज करण्यासाठी मी लिक्विड यूज करते त्याच लिक्विडनी छानपैकी हे मंदिर स्वच्छ करून घेतलं आहे, कारण तेलकट डाग वगैरे जे असतात ना त्या लिक्विडनी इझिली निघून जातात. सगळे देव काढून छान घासून धुवून झाले, मंदिर देखील स्वच्छ पुसून घेतलं, कपडा चेंज केला आणि त्यानंतर मी इकडे माझ्या बाप्पाला अभिषेक करते दुधानी, म्हणजे दुधानी धुतीये, अंघोळ घालतीये. आणि या गणेशाचं पॉलिशिंग असं आहे की याला पितांबरी लावायची नाही आहे, थोडंसं अँटिक पॉलिश करून घेतलं आहे याला. पाणी दूध याने आपण याला धुवू शकतो. तर छानपैकी मी खाली बसून मस्त गणेशाला अभिषेक केला दुधाचा आणि त्यानंतर कोमट पाण्याने अगदी अंघोळ घातली मस्त देवाला. तर असं हे आठवड्यातून एकदाच होतं बरं का, हे रोज रोज नाही पॉसिबल होत. जस्ट कपड्यांनी पुसून घेतलं जातं, देवाची फुलं चेंज केली जातात आणि अगरबत्ती आणि आरती लावली जाते देवाला, बस इतकंच. जेवढं होतं माझ्याकडून तितकं मी अगदी मनोभावे श्रद्धेने करण्याचा प्रयत्न करते. खूप काही काटेकोर नियम वगैरे मी लावून घेतलेले नाहीत आणि मला नाही वाटत की ते तितके लावलेसुद्धा पाहिजेत म्हणून. एक मोत्याची माळ आहे जी मी रोज बाप्पाला घालते आणि त्यानंतर इकडे जी बनवलेली दुर्वांची माळ होती ती मी घालून घेतली आहे. स्वामी समर्थांना सुद्धा एक माळ आहे आणि छानपैकी अशी पगडी आहे त्यांची. विठ्ठल रुक्मिणी हिला सुद्धा दोन छोट्या छोट्या माळ आहेत आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की माझी देवपूजा सुरू आहे. मोजकेच देव आहेत आणि आता हे इतकेच मी ठेवणार आहे, जास्त वाढवणार नाही आहे, कारण मंदिरामध्ये आता स्पेससुद्धा नाही आहे तितकी. गणेशाच्या मूर्तीसोबतच मी ही एक अन्नपूर्णाची मूर्तीसुद्धा आणली होती जी माझ्याकडे नव्हती. तर कलशासाठी मी इकडे मध्ये एक स्वस्तिक काढलं आणि साईडनी दोन उभ्या लाईन्स मारल्या आहेत. कलश हा नेहमी तांदळावरती ठेवावा असं मी कुठेतरी ऐकलं होतं, तर तसंच मी प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन त्यावरती हा कलश ठेवला आहे. या पानांमुळं ना खूप छान वाटतं आणि म्हणून मी ते पानं ठेवते. आणि मेन म्हणजे ही पानं आहे अशी एक आठवडाभर ताजी राहतात, खाली पाण्यात बुडलेली असतात त्यामुळं देखील, आणि ऑलरेडी ही हिरवीगार असतात चाफ्याची पानं. तर बघू शकता अशा प्रकारे फुलांनी मी मंदिर सजवलं आहे आणि अगदी प्रसन्न वाटतं पूजा झाल्यानंतर. तर अशी ही माझी छोटीशी संकष्टी चतुर्थीची देवपूजा आहे. तर बघू शकता की गणेश मूर्ती किती सुंदर दिसतेय आणि खरंच मंदिरामध्ये जेव्हापासून हे बाप्पा आले आहेत ना तेव्हा माझ्या घरात खूपच प्रसन्न वाटायला लागलं आहे, अजूनच छान वाटायला लागलं आहे.
काय बोललास?
बाहेर घेऊन चाललोय. पुन्हा
कंटिन्यू तीन दिवस सुट्टी आहे, कंटिन्यू.
पुन्हा कुणकुण लावायचे नाही माझ्या माग.
हा लास्ट <laughs> तुंतुन बघा, सतत त्यांचं तुंतुन. लास्ट वीक मध्ये पण तीन दिवस सुट्टी होती. त्यावेळेला काय होतं तर लेकाची एक्झाम चालू होती. हा, आणि आता कंटिन्यू पुन्हा तीन दिवस सुट्टी आली आहे. तर आता काय आहे तर आहोंचं काम आहे. हम्म, आज सॅटर्डे असून सुद्धा आहोंचं काम आहे. <laughs> आणि आणि गाडीत असल्यावर मला म्हणतायत तुला बाहेर घेऊन चाललोय. तर अवतारावरून कळतच असेल आम्ही इथेच निघालोय बाहेर. आणि तरी सुद्धा म्हणतात चल मी तुला बाहेर घेऊन चाललोय. हम्म, माझे जे इंडोर प्लांट्स आहेत ना त्यांना थोडीशी काही काही झाडांना ना कीड लागायला लागली आहे प्लांट्सना, तर त्यांच्यासाठी मेडिसिन घ्यायचं आहे. आणि तुळस बदलायची आहे मला, तर तुळसही घ्यायची आहे. आज चतुर्थी आहे तर म्हटलं तुळस चेंज करूया. आणि माहित नाही मला करतात की नाही या दिवशी. <laughs> आहे त्या अवतारातच निघालोय आम्ही. तर अशा पद्धतीनं आम्ही फिरायला निघालोय. अख्खी दुनिया फिरायला गेलीये, सगळ्यांचे स्टेटस बघत बसलोय आम्ही. आणि आम्ही मात्र घर धू, घरातली साफसफाई कर, स्वच्छता कर, झाडं धू, हे सुरू आहे. हं? तुम्हाला असं हे नाही वाटत का आमच्याबद्दल काही अशी सिंपती की गरीब बिचारे घरात बसून असतात?
काय? हा चाललंय ना,
हा की आणि हा आणि आणि हा म्हणतात जरा उन्हात ये, उन्हात कधी कधी आली आहेस या अगोदर उन्हात जरा ऊन घे म्हणे.
म्हणून आज तुम्हाला उन्हात बाहेर काढले, जरा ऊन घेत जावा.
हा? चला मग ब्लॉग आमचा कंटिन्यू बघत राहा. हाय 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 हाय, यायचंय माझ्याकडे, यायचंय यायचंय. तुझ्याकडे पण मोबाईल आहे? वा, तुझ्याकडे पण मोबाईल आहे. कसली गोड आहे. काय नाव आहे? आयरा. कोणाची आहे?
इथे राहते बी फाय अकराशे.
कसली? अरे मोबाईल. हा मला फोन लाव. काय काय काय
हिंदी भाषा मराठी नाही समजत.
हिंदी का? हिंदी का क्या कर रही है? कॉल लगा रही है? हाँ, कौन है वो, कौन है वो? आयरा ना? आयरा है ना, आयरा. चल बाय. तर ना आम्ही लिफ्टमधून खाली उतरताना आहोंना वरतीच ठेवून आलो आणि सॉरी हा, चुकून झालं चुकून झालं. आणि आत्ता तुम्ही पाहिलं मला एक आयरा भेटली आणि मी पहिल्यांदाच पाहिलं तिला. असली क्यूट आहे ना ती, धावतच माझ्याकडे येत होती. मी पाठीपाठी जात होते तरी ती माझ्याकडे येत होती आणि मस्त वाटली मला, पण कोणाची आहे नक्की कळलंच नाही. तिची सांभाळणारी मावशी होती, आंटी होती तिच्यासोबत, त्यामुळं एक्झॅक्टली ती कळलंच नाही कोणाची आहे. शोधून काढते पण मी, मस्त होती आयरा. <laughs> आणि आता मुलाला क्लासला सोडून आम्ही निघालो आहोत मॅक्सला. काही विंटर कलेक्शन आलं आहे का चेक करायला. मला काही जॅकेट्स घ्यायचे आहेत, स्वेटर्स घ्यायचे आहेत आणि प्रितीशला शूज घ्यायचे. अहो तुम्हाला काय घ्यायचं? अहो ना काहीही घ्यायचं नाही ॲज युजल. तर आता आम्ही पोहोचत आलो आहोत. तर आलेलो आहोत आम्ही इकडे आणि खूप दिवसातून या होम सेंटर झाल्यापासून पहिल्यांदाच इकडे आलोय. लाईफस्टाईलला पन्नास टक्के ऑफ चालू आहे आणि हे मॅक्स वरती होतं पूर्वी इकडे या सिटी वन मध्ये आणि आता हे इकडं आलंय. तर इकडे हे मॅक्स आल्यापासून मी आलेलेच नाहीये. तर चला बघूया. पन्नास टक्के ऑफ आहे. एक्सक्यूज मी, ह्याच्यावरती ऑफ नाहीये ना? थर्टी दोन हजारचे हजार रुपयाला मिळेल, पन्नास टक्के फ्लॅट. ट्राय करू?
हम्म, कर.
तर हे घेतीये फोर हंड्रेड रुपीजला आहे. ॲक्च्युली आहे हे एट हंड्रेड, बट याच्यावरती ना फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे. तर हे मला मिळते चारशे रुपयाला. आणि आहो पाठीमागे लागलेत, अजून घे अजून घे, बट मला काही सिलेक्ट होत नाहीये. तर बघूया काय होते सिलेक्ट. चलो, खूप भारी आहे. त्याच्यावरती काही ऑफ नाहीये I think so. Sale चालू आहे, सगळीकडे सेल चालू आहे. सहाशेला आहे हा. ए पण याला हे नाहीये आतमधून, म्हणजे तो जो होता ना तसा नाहीये हा, पण छान आहे हा. मीडियम असून खूप मोठा वाटतोय ना. याला येईल ना,
येईल येईल, ट्राय कर.
डिस्काउंट आहे ना याच्यावरती.
चांगला आहे, मग घेऊ शकतेस.
फायनली माझ्या नशिबात होतं ते जॅकेट, कारण त्यांनी सांगितलं सुरुवातीला की पन्नास टक्के ऑफ आहे आणि काउंटरला गेल्यानंतर असं कळालं की ते ऑफ नाहीये, तर दोन हजारला घ्यावं लागेल. म्हणून मी परत येत होते, पण त्यांनी सांगितलं पुन्हा की आहे. जिनके नसीब में जो होता है वो उसी को मिल ही जाता है. तर आहोंची फार इच्छा होती मला ते जॅकेट घ्यायची आणि फायनली ते मला मिळालं आहे. शॉपिंग करायची नाही म्हणत म्हणत मी केलेली आहे.
असं बस.
आता चला, आता होम सेंटरमध्ये बघूया की काय काय कलेक्शन आलं आहे नवीन. सुपर आहेत ना, पण
हो, पीस.
तीन हजाराचं एक आहे, पण आता काही उपयोग नाही, आपल्याकडे आहे. ऐक ना, ते बघ ते बघ खाली आहे ते स्टँड, ते जरा स्टँड काढशील का
कुठलं?
एकदम खाली? हा तिथे, हा बघ बरं, ते तेच आहे का?
हे
नाही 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 नाही, सॉरी सॉरी, ठेवून दे ठेवून दे. सुंदर आहेत ना भांडी ही. Wow, how cute.
काय?
Kitchen kitchen मध्ये तसं वॉच पाहिजे. हे बघ किचन मध्ये लीड, मोठे लीड ठेवायला कॅबिनेटमध्ये, टँडम बॉक्सेस मध्ये आहे का काही स्टँड?
तिकडे साईडला कोपऱ्यात.
तिकडे नाही ना, मी पाहिलं.
आत्ता नसेल तर वेळ वेळ पण झालाय बरं का.
ए स्टेनर,
हा, हे घेऊ शकतेस.
कोणतं स्टेनर घ्यायचं?
मोठं घे ना.
हे असं वाला?
हम्म. छान आहे पण.
हा, ते प्रीतीशच्या रूम मध्ये बघ, टेबल आणि विंडोच्या मध्ये जागा आहे ना.
तिथं.
इकडे पण या ना, हे बघा किती छान आहे. वाव, बुद्धा बघा, दोन हजाराचे. अरे राधाकृष्ण घ्यायचे आपल्याला बेडरूम साठी.
कितीच आहे?
हे सतराशेच आहे.
घ्यायचं असेल तर घे.
एक सरस्वती पण घ्यायची आहे प्रीतीशच्या रूम मध्ये. ब्युटिफुल कलेक्शन, गोड आहे ना, छान आहे. हे बघ, समोर आपल्या टेबलवर ठेवायला.
चांगलं आहे पण.
वाव, काय कलेक्शन आहे रे, छान आहे.
छान आहे.
इंच फाईन.
झालेली आहे शॉपिंग आणि आत्ताच मैत्रिणीचा फोन आलेला की ध्रुवांकूरमधून तिनं थाळ्या आणलेल्या आहेत, आमच्यासाठी सुद्धा आणली आहे. आणि गंमत अशी की पुण्यात राहायला येऊन आम्ही इतकी वर्ष झाली, अ, आपण गेलोय कधी ध्रुवांकूरला?
नाही.
जमलंच नाही. म्हणजे जायचं जायचं म्हणत ना आम्ही गेलोच नाही कधी. आणि आज योगायोगाने तिने फोन केला की कुठे आहात आणि कधीपर्यंत घरी येताय आणि आम्ही दुर्वांकूरची थाळी घेऊन येतोय. तर आता गेल्या गेल्या आयतं जेवायचं आहे, अ, चतुर्थी आहे. हा, पण मी उपवास नाही केलेला आज. अ, जेव्हा गणे गणेशाची स्थापना केली ना त्याच दिवशी मी उपवास केला होता. मला जास्त उपवास अलाउड देखील नाहीत, कारण मला आर्टिकेरियाचा त्रास होतो. आर्टिकेरिया मीन्स पित्ताच्या गांधी उठणे, त्याला आर्टिकेरिया बोलतात. आणि माझी ती होमिओपॅथी ट्रीटमेंट पण चालू आहे, तर जास्त उपवास नाही अलाउड. पण या आता मी मार्गशीर्षमधले गुरुवार पण करतेय. आता प्रितीशला घ्यायचं आणि नाही, प्रितीश येणार आहेत त्याचा तो, कारण ते त्याचा मित्र जो आहे त्याचे बाबा घेऊन येणार आहेत त्याला. तर अशा प्रकारे आजची चतुर्थी अ, छानपैकी पार पडली आहे. गणेशाला मोदकाचा नैवेद्य करायचा राहून गेला या सगळ्या गोंधळामुळे. आणि हो, सगळे लोक ना बाहेर फिरायला गेल्यामुळे गर्दीच नव्हती ना काही.
नाही, मॉल रिकाम पडले.
हा, मॉल रिकामे आहेत बिल.
म्हणजे एवढी गर्दी नाहीये पण कमी आहे.
आणि मी शॉपिंग काय केली माहितीये? मी जे दाखवलं तुम्हाला की एक स्वेटशर्ट आणि तो दाखवला का आपण स्वेटशर्ट?
दाखवतो दाखवतो.
हा, आणि एक ते डेनिमचं जॅकेट जे हिवाळ्यासाठी गरजेचं आहे ना, विंटर साठी, तेवढंच मी घेतलेलं आहे. बाकी आहो म्हणत होते हे घे ते घे ते घे, पण नाही घेतलं. प्रितीशला शूज घ्यायचा होता पण तो बोलला नाही, मी जेव्हा असेल तेव्हाच घ्यायचा. म्हटलं ठीक आहे. होम सेंटरचं कलेक्शन इतकं सुंदर आहे ना, इतकं सुंदर, नयन म्हणजे माझे डोळे दिपले ते बघून. आता आम्ही असं ठरवलंय की निवांत होम सेंटरला यायचं एकदा आणि जी आपल्याला गरजेची आहे, जेवढी हवी आहे तेवढी शॉपिंग करायची, उगाचच काहीही उचलून घेऊन जायचं नाही.
नाही.
तर चलो बघूया.
आता आहोत आम्ही माझ्या मैत्रिणीच्या घरी आणि जेवण घ्यायचं अजून सुरू आहे.
आता आरूची पुस्तकं बघणार आहे आम्ही. The magic of the lost story, सगळे सुधामूर्तीचीच
दोन तीन दिवसाचा कार्यक्रम लगेच निघून जातो पासपोर्ट.
लगेच पासपोर्ट होतो आणि पोलीस व्हेरिफिकेशन झालं तुम्हाला नाही लागत
आहेत का? ओके, हे एक,
माहिती आहे
याचं लांब आहे.
हे दोन,
तुमचं लागलं होतं.
दोनच घेतले मी,
सेकंड केस मध्ये गेलो होतो.
दोनच घेतलेत.
बाकी मराठीचे.
मराठी पण आणले?
नाही उभ्या उभ्या
मला पण देशील ना वाचायला?
काय करणार काय
अग्निपंख हे मी कॉलेजमध्ये असताना वाचले.
बघतात फोटो बिटो
हे पण मी कॉलेजला असताना वाचले.
इथं कधी
आणि हे
वर्क वर्कबुक.
संध्याकाळी सकाळी.
ओके. जेवण झालं दुर्वांकूरचं छान आणि त्यानंतर इतक्या वेगवेगळ्या विषयांवरती आमच्या गप्पा झाल्या आणि छान वाटलं.
पण आता वाजलेत सव्वा अकरा. उद्या सकाळी लवकर उठणं होणार नाहीये. आणि हे असं आहे, असे शेजारी सगळ्यांना मिळू देत. खूप भारी आहेत हे. आय आयतं जेवायला भेटलं ते भेटलं आणि तेही ध्रुवांकूरचं, जे आम्ही खूप वर्षांची आमची इच्छा राहिलेली होती की जायचंय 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 आणि आम्ही कधी गेलोच नव्हतो. तर ते डायरेक्ट जेवणच घरी आलं. दुर्वांकूर म्हणजे मी तुम्हाला सांगते, पुण्यातलं एक फेमस अगदी पस्तीस वर्षांपूर्वीचं हॉटेल आहे. पुणेकरांना माहिती आहे ते खूप आणि फेमस आहे अगदी. आणि खरंच जेवण टेस्टी होतं. छान एन्जॉय केलं, खूप साऱ्या गप्पा झाल्या. आणि चला, अशा प्रकारे आमचा इयर एंड सुरू आहे. अजून उद्याचं काहीच प्लॅनिंग नाही आहे की थर्टी फर्स्ट कसा सेलिब्रेट करायचा आहे. मला फक्त एक हे आहे की एक तारखेला मला सकाळी लवकर उठायचं आहे, त्यामुळं एकतीसला जागायचं की नाही याचा विचार सुरू आहे. चला मग माझे व्लॉग कंटिन्यू बघत राहा. असंच तुम्हा सर्वांचं प्रेम राहू द्या. बाय.